नमस्कार, News Marathi 24x7च्या बातमी गावाकडचीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ST संवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी जळगाव जिल्ह्यातील जामनेरमध्ये बंजारा समाज बांधवांनी मोर्चा काढलाय. हा मोर्चा जामनेर नगर परिषदेपासून तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला होता. आक्रमक झालेल्या या समाज बांधवांनी भुसावळ चौफुली येथे सुमारे एक तासभर रास्ता रोको केला. तर या मोर्चामध्ये मंत्री गिरीश महाजन यांनीही सहभाग घेऊन समाजाचा न्याय मागण्यासाठी पाठिंबा दर्शवला. बंजारा समाजाची अनुसूचित जमाती या आरक्षणाची मागणी असून महायुती सरकार या मागणीची गांभीर्याने दखल घेत आहे. तसेच बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठी शासनामार्फत आवश्यक ती पावले उचलली जातील यावर सरकार ठाम असून प्रशासन आणि शासन यामध्ये समन्वय साधून निर्णय प्रक्रियेत गती येईल असा विश्वास यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी व्यक्त केला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
आत्म्यापासून मागणी आहे की हा बंजारा समाज हजारो वर्षाची परंपरा जपतोय. या आमच्या माता भगिनी बघा, 5000 वर्षापूर्वीची संस्कृती आहे, 5000 वर्ष ह्या भारतभूमीची सेवा करणारा हा बंजारा समाज. आणि हा समाज आज एका राज्यामध्ये तेलंगणामध्ये, एका राज्यामध्ये आंध्र प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये, NT मध्ये हा भेदभाव, घटनेच्या कलम 14 नुसार हा भेदभाव होतो. आम्हाला संविधानाच्या माध्यमातून आरक्षण हवं आहे. आम्ही कुणाचं खात नाही. राजा हो, खाण्याचा स्वभाव आमच्या समाजाचा नाही. आम्ही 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 या ठिकाणी आमच्या हक्काचं घेतोय. अहो, आज तांड्याची परिस्थिती राजा हो, तुम्ही जर का गेलेत ना एखाद्या तांड्यावर, आमचे लोक आता ऊस तोडायला चालले, ऊस तोडायला चालले मित्र हो. त्यांचे लहान लहान पोरं त्यांच्या
अरे तुम्ही थांबा जरा.
वर्षाचा इतिहास असलेल्या तसेच संघर्षाचा वारसा असलेल्या बंजारा समाजालाही हैदराबाद गॅजेटनुसार तसेच विविध आयोगाच्या शिफारशीनुसार अनुसूचित जमाती ST प्रवर्गात आरक्षण मिळावं याकरिता जामनेर तालुक्यातील सर्व बंजारा समाज बांधव, युवा, ज्येष्ठ, महिला एकत्रित येऊन पाचोरा रोडवरील बाबाजी राघो पाटील मंगल कार्यालयापासून तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी आरक्षण मिळवण्यासाठी घोषणा देण्यात आल्या. तसेच आरक्षणाचे फलक घेऊन नागरिक मोर्चात सहभागी झाले. राजमाता जिजाऊ चौकात राज्याचे ग्रामविकास तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी मोर्चेकरांना सामोरे जाऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेऊन बंजारा समाजाचे कार्यकर्ते निलेश चव्हाण यांच्याकडून निवेदन स्वीकारले. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बंजारा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अकोला जिल्ह्याच्या महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने समाज परिवर्तन करणारे, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात आपले अमूल्य योगदान देणारे मुंडगाव येथील उर्दू शाळेतील शिक्षक रत्न पुरस्कार प्राप्त शिक्षक अन्सार अहमद मोहम्मद हारून यांना कृतिशील शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल गवई यांनी.
अहमद मोहम्मद हारून, सहायक अध्यापक। मैं इस वक्त मुंडगांव की ज़िला परिषद उर्दू मिडिल स्कूल में कार्यरत हूँ और मुझे 14 सितंबर को शिक्षक कृतिशील पुरस्कार से नवाजा गया हूँ। मैं इस बात के लिए हमारे उर्दू शिक्षक संगठन के ज़िला अध्यक्ष अजहरुद्दीन सर, तालुका अध्यक्ष साजिद खान सर और हमारे माजी मुख्याध्यापक मुजम्मिल सर और आजी मुख्याध्यापक मोहम्मद शफीक सर और तमाम स्टाफ का मैं आभार मानता हूं। और ये जो अवार्ड से मुझे नवाजा गया है, मैं इसके लिए सबका आभार मानता हूं। और मैं यहाँ पर मूंड गांव की स्कूल में यहाँ पर 11 सितंबर को आया तो यहाँ पर एक मुझे बेहतरीन वातावरण का माहौल नज़र आया और वाकई में जो यहाँ पर ये बच्चों ने नात ख्वानी में पहला और दूसरा प्रथम ये पुरस्कार इनाम किया है, वाकई में इसके हकदार थे। और यहाँ पर हमको गांव करी नागरिकों को भी बहुत सपोर्ट मिला है। 2-3 दिन से ये हमारे लिए बहुत ही मेहनत और मशक्क़त करके ग्राम पंचायत के सदस्य और शाला समिति के सदस्य तमाम मेम्बरान, इनके भी हम बहुत बहुत आभारी हैं। और मैं चाहता हूँ कि इसी तरह ये हमारे शिक्षण के ताल्लुक से हमारा साथ दे, बढ़ चढ़ कर हमारे काम में हिस्सा ले। इतना कहकर मैं अपने दो शब्द खत्म करता हूँ।
जामनेर शहरापासून संपूर्ण तालुक्यात जोरदार पाऊस सुरू आहे. तर काल रात्रीपासून झालेल्या पावसामुळे नेरी बुजुर्ग आणि नेरी दिगर परिसरातील सुमारे 40 घरामध्ये आणि काही दुकानांमध्ये पाणी शिरून मालाचं नुकसान झालंय. यात 3 मुक्या जीवांचेही नुकसान झालं असून त्यांचा चाराही वाचू शकला नाही. या घटनेची माहिती मिळताच जामनेर तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी घटनास्थळी जाऊन भेट दिली. तसेच वरिष्ठांना याबाबत माहिती देऊन पंचनामा करण्याचेही आदेश दिले. नुकसान ग्रामस्थ मदतीसाठी प्रयत्न सुरू आहेत. तर या पाहणी दरम्यान भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील हजर होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. जळगाव जिल्ह्यात गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नद्या नाले तुडुंब भरले असून पावसाचं पाणी मोठ्या प्रमाणात धरणामध्ये जमा झाल्याने वाघूर धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे. त्यामुळे प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून धरणाचे सर्व 12 दरवाजे उघडण्याचा निर्णय घेतला आहे. याच अनुषंगाने वाघूर नदीच्या काठावरील खेडेगावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. याचबरोबर स्थानिक प्रशासन आणि जलसंपदा विभाग सतत परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. तर नागरिकांनी धरणाच्या पाणलोट क्षेत्राजवळ जाण्याचं टाळावे असं आवाहन देखील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. बुलढाणा जिल्ह्यात झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नाल्याला आलेल्या पुरात जांभोरा येथील शेतकरी नानाभाऊ खरात यांच्या एका बैलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली, तर दुसरा बैल अत्यावस्थेत आहे. त्यामुळे या शेतकऱ्याने प्रशासनाकडे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. रिसोड शहरासह तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढले. प्रचंड पाऊस आणि विजांच्या कडकडाटामुळे जनजीवन विस्कळीत झालं तर आहेच, परंतु परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या मुसळधार पावसामुळे परिसरातील सकल भागात पाणी साचून कित्येकांच्या घरात आणि व्यापाऱ्यांच्या ठिकाणी पाणी शिरलं आहे. तर रिसोड तालुक्यातील रिठद, व्याड यासह अनेक खेड्यामध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. जामनेर तहसील कार्यालयात तब्बल 21.63 लाखाची शासकीय फसवणूक उघडकीस आली असून या प्रकरणी सहाय्यक महसूल अधिकारी हर्षल विश्वनाथ पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी स्वतः पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करत महसूल विभागातील भ्रष्टाचाराला चपरक दिली आहे. 12 सप्टेंबर रोजी गट क्रमांक 876 वर्ग 2च्या 7/12च्या उतार्याची तपासणी करताना वर्ग बदलाची शंका निर्माण झाली. फेरफार नोंदणीवरील आदेशावर ई ऑफिस संदर्भ क्रमांक नसल्याने प्रकरण संशयास्पद वाढले. या चौकशीत उघडकीस आलं की 25 जुलैला नजराणा न भरल्याने तहसीलदारांनी मूळ अर्ज निकाली काढला होता. मात्र आरोपी पाटील यांना फोटोशॉपच्या मदतीने बनावट शासकीय आदेश तयार करून जमिनीचे बाजारमूल्य 43,26,570 दाखवत शासनाकडे नजराणा 21,63,285 जमा झाल्याचा खोटा दाखला तयार केला. यानंतर तहसीलदार आगळे यांनी आरोपीला सामोरे केल्यावर पाटील यांनी आर्थिक मोहापोटी आदेश बनावट तयार केल्याची कबुली दिली. त्यांनी व्हॉट्सअपद्वारे तहसीलदारांना संदेश पाठवून चुकीची कबुली देत शासनाची रक्कम भरण्याची तयारी दर्शवली. या प्रकरणी जामनेर पोलिसात आरोपी विरुद्ध कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून तपास सपोनी स्वप्नील शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या धाडसी कारवाईनंतर नागरिकांनी तहसीलदार साहेबांचे कौतुक केले. तहसीलदार आगळे यांचे हे पाऊल स्वागतार्ह आणि आदर्श ठरेल अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली. या घटनेनंतर तालुक्यातील सर्व वर्ग 2 धारणा जमिनीची फेरतपासणी करण्याची मागणी होत असून महसूल विभागातील अप्रामाणिक कृत्यांवर कठोर आळा घालण्याची गरज अधोरेखित होत आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
2 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी कुडाळ येथील सिंधुदुर्ग राजाच्या चरणी नतमस्तक होऊन आरती केली. यावेळी कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे, शिवसेना उपनेते संजय आगरे प्रामुख्याने उपस्थित होते.
काही करणार नाही आहे, परंतु निलेशजींचे मी मनापासून आभार मानेन की आपल्या गणरायाच्या पूजेचा आणि आरतीचा मान आपण सर्वांनी मला दिला. गेली मला वाटतं 16 वर्ष ह्या गणरायाची आपण पूजा अर्चा करताय. 16 वर्षापूर्वी जेव्हा स्थापना केली होती या गणरायाची, त्यावेळेस राणे कुटुंबीय आणि कदम कुटुंबियांची परिस्थिती वेगळी होती, परंतु आज 16 वर्षानंतर आजची परिस्थिती ही इतकी, त्यावेळेला जेवढी टोकाची होती, आता हे प्रेम देखील तितकंच टोकाचं असेल, आता ही आपुलकी देखील तितकीच टोकाची असेल, एवढीच मी गणरायाच्या प्रार्थना केलेली आहे. बाप्पा करतो ते नेहमी चांगलंच करतो, आपल्या भल्यासाठीच करतो. राजकारण हे एका बाजूला, परंतु कालपासून सिंधुदुर्ग दौऱ्यावरती असताना निलेशजी विशेषतः आपण जी आपुलकी मला दिली मी माझ्या आयुष्यात कधीच विसरणार नाही. आपण एखाद्या झाडाखाली बसलो असताना कोकणी माणूस त्या झाडाची सावली देखील कधी विसरत नाही, ही आपली संस्कृती आहे. आणि आपल्या गणरायाच्या चरणी एवढीच आज प्रार्थना करतो, आमच्या कोकणाचा विकास होण्यासाठी आम्हाला दोघांनाही शक्ती देवो, सद्बुद्धी देवो, एवढीच मी आज गणराया चरणी प्रार्थना केली, दुसरं काही मागितलेलं नाही. आपण अतिशय आत्मीयतेने गणरायाची आपण पूजा करता, आज बाप्पाचं विसर्जन होणार आहे. पण नक्कीच म्हणजे आपण म्हटलात की मी तुम्हाला ऊर्जा दिली, पण तसं नाही, उलट आपण सर्वांनी आज मला वेगळी ऊर्जा प्राप्त करून दिलेली आहे. आणि ही ऊर्जा घेऊन महाराष्ट्रामध्ये काम करत असताना माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जी जबाबदारी दिलेली आहे ती पार पाडत असताना आपल्यासारख्या सहकाराची जेव्हा ताकद सोबत राहते तर नक्कीच काम करण्याची अजून ऊर्जा मिळते. ती ऊर्जा आपण मला दिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि प्रतिष्ठानाच्या सर्व मंडळाच्या सर्व सदस्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. निलेश, आपले पुन्हा एकदा मनापासून मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जळगाव जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे खटक देवळा येथील हिवरा माध्यम प्रकल्पाला महापूर आला असून मुख्य पाणी वाहणाऱ्या भिंतीवर मासे पकडण्यासाठी लावलेल्या वायर रोपाच्या जाळ्यात एक भले मोठे झाड अडकून पडले. त्यामुळे हिवरा माध्यम प्रकल्पाच्या मुख्य भिंतीला धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे संबंधित प्रशासनाने त्वरित उपाययोजना करण्याची मागणी जोर धरते.
मी खडकदेवळा येथील शालेय व्यवस्थापन समिती सदस्य तथा युवा नेते बापू पाटील. काल पाडपट्टी भागामध्ये अतिजोरदार पाऊस झाल्याने हिवरा माध्यम प्रकल्प या माध्यम प्रकल्पाला मोठा महापूर आलेला आहे. त्यातच या हिवरा माध्यम प्रकल्पावर जी मेन संरक्षण भिंत आहे, या भिंतीवर मासेमाऱ्यांनी मोठमोठे वायरोपच्या सहाय्याने या ठिकाणी जाळे लावलेले आहेत. ते जाळे लावल्यामुळे या पाण्याच्या प्रवाहामध्ये मोठे मोठे झाडं झुडपं या ठिकाणी पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून या ठिकाणी येऊन या जाळ्यांमध्ये अटकलेले आहे. हे झाडे या ठिकाणी अडकल्याने धरणाच्या संरक्षण भीतीला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून संबंधित प्रशासनाने याची त्वरित दखल घेऊन हे जाळे काढावे व हे जाळे ज्यांनी लावले असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व या जाळे लावण्यासाठी ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या गोष्टी सहकार्य केले असेल त्यांच्यावर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मी या ठिकाणी माझ्या संपूर्ण गावाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. कारण हे जाळेमध्ये झाडे झुडपं अडकल्याने आमच्या या गावामध्ये मोठे भीतीचे वातावरण या ठिकाणी पसरलेले आहे. म्हणून प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की त्वरित हे जाळे काढावे व हे जाळे ज्यांनी लावले असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मी या ठिकाणी माझ्या संपूर्ण गावाच्या वतीने या ठिकाणी प्रशासनाला ही हात जोडून मागणी करत आहे.
नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर वणी येथील गणपती कारखान्यात देवीची मूर्ती सजावटीच्या अंतिम टप्प्यात पोहोचले आहेत. गणेशोत्सव संपल्यानंतर लगेचच नवरात्रीची लगबग सुरू होते. त्यासाठी या मूर्तीचं रंगकाम सुरू झाले आहे. मात्र सलग पावसामुळे कारागिरांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. सूर्यप्रकाश नसल्याने मूर्ती वाळवण्यासाठी लाईटच्या सहाय्याने उष्णता देऊन किंवा दगडी कोळशाचा उपयोग करून मूर्ती वाळवण्यात येत आहे. तर आता या मूर्तींना रंगाचा शेवटचा हात दिला जात असल्याची माहिती कारागिरांनी दिली.
भरत पवार. मूर्त्या आमच्या चालू आहे आता. गणपती विसर्जन झाल्यानंतर आमचं नवरात्राच्या मूर्तीचं काम चालूच आहे देवीचं. झालं आता शेवटचा अखेरचा हात चालू आहे.
महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने 6 महिन्याचा CCMP अभ्यासक्रम असलेल्या होमिओपॅथिक चिकित्सांना MMC अंतर्गत नोंदणी करण्याची परवानगी देण्याच्या निर्णयामुळे गंभीर चिंता निर्माण झाली. हे पाऊल वर्षानुवर्ष कठोर ॲलोपॅथिक प्रशिक्षणाला कमकुवत करत आहे, तर रुग्णाच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करते आणि पुराव्यावर आधारित औषधांच्या विश्वासार्हतेला देखील तडजोड करत असल्याचं दिसून येत आहे. म्हणून या निर्णयाच्या विरोधात महाविद्यालय रुग्णालय येथील डॉक्टरांनी ड्युटीच्या वेळेस शांततापूर्ण काळ्या फिती बांधून सरकारचा निषेध केला आहे. या संदर्भात सर्व डॉक्टर संघटनांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना पत्र लिहून निर्णय मागे घेण्यासाठी विनंती केली.
महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल MMC यांनी होमिओपॅथीले जे काही डॉक्टर म्हणणारे प्रॅक्टिशनर आहेत त्यांना त्यांच्याकडे रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी देण्यासाठी काही पावलं उचललेले आहेत.
त्यांनी होमिओपॅथी ही जी डिग्री आहे, त्यांच्या जे डिग्री धारक आहेत त्यांना एक ब्रिज कोर्स, ज्याला आपण शॉर्ट कोर्स म्हणतो, तो कोर्स केल्यानंतर प्रॅक्टिस करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. हे ॲक्च्युली आपल्याकडे पूर्ण अवैज्ञानिक असं आहे आणि जे 5.5 अधिक 3 असे 7 ते 8 वर्ष जे लोक विज्ञानाचा अभ्यास करून जे पाश्चात्य शैलीची प्रॅक्टिस करतात, वैज्ञानिक दृष्टिकोनातून ह्या सर्व विषयांना बघतात, त्यांच्यावर ही अत्यंत मोठी गदा आहे, त्यांच्यावर अन्याय होतोय आणि याचा सर्वात जास्त फटका हे गोरगरीब रुग्णांना आणि तसेच जनसामान्यांना बसणार आहे. त्याचं कारण सरळ सरळ आहे की 11वी 12वी नंतर जेव्हा विज्ञान शाखेचा अभ्यास करून 7 ते 8 किंवा कमीत कमी काही काही ठिकाणी तर 10-10 वर्ष लागतात, असं 10 वर्ष एका ठिकाणी एका विषयाचा अभ्यास करून जे तज्ज्ञ डॉक्टर होतात त्यांना पॅरलल असा एक शॉर्ट कोर्स करून त्यांची जागा घेण्याचा हा काही प्रयत्न करत आहेत, तर ते शक्य होणार नाही आणि जे काही गोरगरीब लोक ह्याला भुरळ पडतील त्यांची डायरेक्ट फसवणूक या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही अभ्यास केला की होमिओपॅथी हा नेमका विषय काय आहे तर तुम्हाला आश्चर्य वाटल्याशिवाय धक्का राहणार नाही. आमचा होमिओपॅथी ह्या पॅथीला, ह्या प्रॅक्टिसला विरोध नाही, त्यांनी त्यांची त्यांची काय जी प्रॅक्टिस आहे ती करावी, मात्र जी वैज्ञानिक प्रॅक्टिस आपल्या इथे चालते त्याला तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही इंटिग्रेट नाही केलं पाहिजे. तसेच मला असं म्हणायचं की आपल्या भारतात वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे ही खूपच अवघड अशी एक बाब आहे आणि अशा प्रकारचे शासनाचे निर्णय आल्यानंतर ह्या सर्व वैज्ञानिक दृष्टिकोनाला तडा जातो. शासनाने याच्याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, एवढं म्हणून मी थांबतो. धन्यवाद. डॉक्टर ऋषिकेश देशमुख, अध्यक्ष, माड, छत्रपती संभाजीनगर.
धुळे तालुक्यातील घाणेगावजवळ विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा अपघात झाला असून बसवरील वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने अपघात झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शनींनी दिली. या बसमध्ये धुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांचा समावेश असल्याने अपघातामध्ये शाळकरी विद्यार्थी जखमी झालेत. मात्र सुदैवाने कुठल्याही विद्यार्थ्याला गंभीर दुखापत झाली नसून किरकोळ जखमी झालेल्या विद्यार्थ्यांना खासगी रुग्णालयात उपचाराकरता दाखल करण्यात आल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यातील हिंपळनेर गावातून धक्कादायक घटना समोर आली आहे. केवळ कॉलेज फीस न भरल्याच्या रागातून 24 वर्षीय मुलाने स्वतःच्या जन्मदात्या वडिलांच्या काठीने निर्दयी खून केलाय.
मृताची ओळख देवीदास पांचाळ, वय वर्ष 27 अशी झाली असून ते शेतमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. घरातील आर्थिक तंगी, सलग पडणारा पाऊस आणि गॅससाठी खर्च झालेले पैसे या सगळ्यांचा ताण मुलाला सहन झाला नाही. रागाच्या भरात त्याने वडिलांवर जीवघेणा हल्ला केला. जखमी अवस्थेत पांचाळ यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मुरलीधर मुरकुटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर, पोलीस निरीक्षक बालाजी भंडे तसेच मोबाईल फॉरेन्सिक पथकाने पाहणी केली. पोलीस उपअधीक्षक रवींद्र चौधर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास काटेकोरपणे केला जाणार आहे. या संपूर्ण घटनेचा आढावा आमचे प्रतिनिधी दत्तात्रय बेंबडे यांनी घेतलाय. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.